पैसेच मिळणार नाहीत. आणि हे श्री रवी राणा म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर मी हिसकावून घेईन पैसे परत. ते कुठली संस्कृती हो, आहे का महेश शिंदे?
तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला 1500ची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ऍप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगते, पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल? सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे. कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहितीये, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
बघा, अशा लोकांना महाराष्ट्राची सत्ता आपण हातात देणार आहोत. त्यामुळे मला काय फार काळजी वाटत नाही. जेव्हा योजना आली तेव्हा पत्रकार आम्हाला विचारायचे, आता काय होणार, आता काय होणार. मी वाटच बघत होते, कारण का खोटं फार दिवस लपून येत नाही, ते बाहेर येतं. ओठात, पोटातलं ओठात कधीतरी येतच, ते आलंय. त्याच्यामुळे अशा, आणि एकतर जेव्हा मी सांगू ना, आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो ना, ती काय कपाळावर लिहून गावभर सांगायची नसते. जर तुम्ही तुमच्या बहिणीला कुणालाही जर मदत केली ना, तर ती न बोलता करायची असते. त्याला दिलदार नेता म्हणतात. जो सगळीकडे गावभर भोंगा भोंगा घेऊन फिरत फिरत बसतो ना, मी दिले दिले दिले, त्याला नाही म्हणत. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे नात्यांचा खेळ बनून बसलं आहे आणि या नात्यांना खेळ मी होऊ देणार नाही. त्यामुळे त्यांनी काही करू दे, त्यांनी कितीही काही खोटं नाटं बोलू दे, त्यांना काय फरक पडत नाही. कारण माझ्या एक लक्षात आले, माझाही गैरसमज होता. अमोलदादाचं माझं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा माझा स्वभाव थोडा बॅकफूटवाला आहे, त्याच्यामुळे मी विचार करायचे काय होतं देवजाणे बाई, अमोलदादा माढ्याची तर आम्हाला गॅरंटी होती, कारण का माढ्यानी तर इथं म्हणजे बारामती आणि शिरूरच्या आधी चिन्ह पोचवायचं काम कोण केलं असेल तर ते माढा लोकसभा मतदारसंघाने केलं होतं. ते तुतारी तुतारी कुठे गाडी फिरली तरी तुतारी तुतारी, अरे म्हणले होय माढ्यात फारच तुतारी पोचली आहे. आणि जो भेटायचा माढ्याचा तो फक्त तुतारी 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 करायचा. आणि मग मी आणि अमोलदादांनी ठरवलं की आपल्याही मतदारसंघात, मग अमोलदादा मला फोन करायचे, ओ त्या गावाचा माणूस आलाय, तो म्हणतोय तुतारी वाजवणारा माणूस पोचला नाही. मी अमोलदादाला फोन करायचे, अरे तुझ्या त्या भागात बघ रे बाबा, तुतारीवाला माणूस पोचवला नाही. कारण का अमोलदादा माझ्याकडे होतं काय, आमच्याकडे ना आमदार, ना सोसायटी, ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना दूध संघ, ना बँक, सब कुछ गया था, यंत्रणाच नव्हती आमच्याकडे. फक्त सगळ्यात मोठी ताकद म्हणजे आमच्या लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता आमच्याबरोबर होती, हीच आमची ताकद.